नमस्कार. माळशिरस तालुक्यातील भाजपा महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते दिवाळी स्नेहमिलनाच्या निमित्ताने एकत्रित आले, ही अतिशय आनंदाची बाब आहे. एकत्र येऊन सण साजरे करणे ही आपली संस्कृती आणि परंपराच राहिली आहे. मी तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत आपण सर्वांनी प्रचंड परिश्रम केले. पाय रोवून इथला कार्यकर्ता लढला, याचा मला नेहमीच अभिमान आहे आणि राहील. निवडणुकीत कधी यश तर कधी अपयश येत असतं, पण आपला विचार टिकला पाहिजे आणि त्यासाठीच लढले पाहिजे. तुम्ही सगळे विचारांसाठी लढला आणि विचारांनी जिंकला सुद्धा. आता येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना आपण सामोरे जात आहोत. येणाऱ्या सर्व निवडणुकीत रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वात माळशिरस तालुक्यात भाजपचे कमळ फुलवायचे आहे आणि महायुतीला जिंकून द्यायचे आहे. राम सातपुतेंसारख्या नेत्याचे हात मजबूत करायचे आहेत. रामभाऊंनी विधानसभेत तर आपली ओळख निर्माण केलीच, पण त्यांच्यासारखा चळवळीतील कार्यकर्ता विरळा असतो. मला खात्री आहे की हा लढा आपण नक्की जिंकू. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आता जोमाने कामाला लागा. पुन्हा एकदा दीपावलीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.